नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की आगीच्या डोहामध्ये उडी घातल्यामुळेच अद्वैतची परिस्थिती खूप खालावलेली असते. अद्वैतला श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळे अद्वैतला आता अस्थमाचा अटॅक आलेला असतो. परंतु या सगळ्याला सरोज मॅडम आता कलाला दोष देतात. त्यांचं म्हणणं असं असतं की कला, हे सगळं काही तुझ्यामुळे घडलं आहे आणि म्हणूनच सरोज मॅडम कलाला अद्वैतला भेटायलाही देत नसतात. आता कला सरोज मॅडमना विनवणी करत असते, त्यांच्यासमोर हात जोडत असते, संगीताताई रिक्वेस्ट करत असतात, परंतु सरोज मॅडम काही ऐकायला तयार नसतात. ते त्यांच्या निर्णयावर ठाम असतात आणि म्हणू लागतात, काहीही झालं तरी या मुलीला मी माझ्या अद्वैतला भेटू देणार नाही, कारण अद्वैतवर आज जी वेळ आली आहे ती फक्त या मुलीमुळे आली आहे. तर संगीताताई म्हणतात, नाही सरोज मॅडम, अहो तुम्ही चुकीचं बोलत आहात. माझ्या कलेमुळे ही वेळ आलीच नाही आहे. खरं तर कलाच त्याला धावपळ करून जावई बापूंना हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आहे. मला मान्य आहे की कलाला वाचवण्यासाठी त्यांनी आगीमध्ये उडी घेतली, परंतु शेवटी दोघांच्या लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधल्या गेल्या आहेत आणि म्हणूनच आज दोघंही आपापल्या जागी अगदी योग्य आहेत. दोघांनी एकमेकांची अगदी मनापासून काळजी घेतली, त्यामुळे दोघांनाही दोष देण्यात काहीच अर्थ नाही. शेवटी खेळ नियतीचा आहे. परंतु सरोज मॅडम म्हणतात, परंतु या सगळ्यामध्ये माझा मुलगा होरपळून निघाला आहे. कलाचे वडील म्हणतात, नाही सरोज मॅडम, माझी लेकही होरपळून निघाली आहे, परंतु शेवटी तिला अद्वैतची काळजी आहे आणि म्हणूनच ती आत्तापर्यंत स्वतः होरपळली आहे हे कोणाला दाखवतही नाही आहे. आज तिला फक्त जावई बापूंची काळजी लागून आहे. परंतु सरोज मॅडम म्हणतात, तुम्ही कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला, कितीही तुमच्या मुलीची बाजू घेण्याची प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही. या मुलीला मी माझ्या अद्वैतला भेटू देणार नाही, अगदी काहीही झालं तरी. आता सरोज मॅडमच्या समोर कलाचे आई वडील, कला सर्वजण विनवण्या करत असतात, परंतु सरोज मॅडम काही ऐकायला तयार नसतात. सरोज मॅडम म्हणू लागतात, तुला जर खरंच वाटत असेल की माझा मुलगा सुरक्षित असावा, माझा मुलगा वाचावा, तर आता एक काम करायचं आहे, इथून गडप व्हायचं आहे, माझ्या मुलाच्या आसपासही यायचं नाही. आता सरोज मॅडमचं हे बोलणं ऐकून कलाला अश्रू अनावर होतात. कला म्हणू लागते, सरोज मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. अहो माझ्या आसपास असण्याने अद्वैत आजारी पडत आहे किंवा अद्वैतला बरं वाटणार नाही असं तुम्ही कसं बोलू शकता? तुम्ही खरंच असं प्लीज बोलू नका. सरोज मॅडम म्हणतात, मी काय करायला हवं, काय बोलायला हवं आणि माझ्या मुलाच्या आसपास कोण असायला हवं हे फक्त मीच ठरवणार आहे. आता मात्र कलाचे वडील म्हणतात, कले बाळा, उगाच वाद नको, असं म्हणत ते कलाला बाजूला घेऊन जातात. तर दुसरीकडे अद्वैतची परिस्थिती कलाला पाहायची असते, अद्वैतला पाहायचं असतं आणि म्हणूनच ती सोहमला व्हिडिओ कॉल करते आणि त्याचवेळी सोहमकडून तिला आनंदाची बातमी कळते. ती म्हणजे डॉक्टर म्हणालेले असतात की अद्वैत चांदेकर यांचा धोका टळलेला आहे, आता ते लवकरच शुद्धीवर येतील. आता मात्र हे ऐकल्यानंतर कलाचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर ती लगेच कोणताही विचार न करता अद्वैतला भेटण्यासाठी आलेली असते. परंतु पुन्हा एकदा सरोज मॅडम कलाला भेटायलाही देत नाहीत. आता संगीताताई पदर पसरत म्हणतात, एकदा फक्त एकदा माझ्या मुलीला अद्वैतला भेटायला द्या, मी तुमच्यासमोर पदर पसरत आहे. अहो आज माझ्या मुलीचा जीव फक्त जावई बापूंमुळेच वाचला आहे आणि म्हणूनच तिला त्यांना भेटायचं आहे. कला म्हणते, एकदा ऋण व्यक्त करायला द्या, एकदा मला त्याच्यासमोर जाऊ द्या. परंतु सरोज मॅडम काही जायला देत नाहीत. तर दुसरीकडे डॉक्टर अद्वैतला चेक करतात आणि त्यानंतर सर्वांनाच आनंदाची बातमी देत म्हणतात, अद्वैत चांदेकर शुद्धीवर आले आहेत, तुम्ही त्यांना भेटू शकता, परंतु पेशंटला त्रास होईल असं प्लीज कोणीही वागू नका. आता सरोज मॅडम डॉक्टरचे आभार मानतात, परंतु डॉक्टर कलाचं कौतुक करतात आणि म्हणू लागतात, हे सगळं काही अद्वैत चांदेकर यांची मिसेस कला चांदेकर यांच्यामुळेच झालं आहे. त्यांनी जर ॲम्ब्युलन्सची वाट पाहिली असती आणि वेळ दिला असता तर आज पेशंटची परिस्थिती हाताबाहेर गेली असती, परंतु रिक्षात घालून त्यांनी इथपर्यंत आणलं आणि म्हणूनच आज पेशंट वाचले आहेत. परंतु सरोज मॅडम हे मान्य करायला तयारच नसतात. ते डॉक्टरना म्हणू लागतात, हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालं आहे. परंतु डॉक्टर आपल्या बोलण्यावर ठाम असतात आणि म्हणू लागतात, तुम्ही काहीही म्हणा किंवा ते काहीही असो, परंतु हे सगळं काही मिसेस कला चांदेकर यांच्यामुळेच शक्य झालं आहे, असं म्हणत डॉक्टर तिथून निघून जातात. तर आता संगीताताई म्हणतात, पाहिलंत ना सरोज मॅडम, डॉक्टर काय म्हणालेत? अहो माझ्या मुलीमुळेच आज अद्वैतरावांचा जीव वाचला आहे, मग तिला भेटू तरी द्या. सरोज मॅडम म्हणतात, नाही, तुमच्या मुलीने जरी त्याला इथे आणलं नसतं तरी माझा अद्वैत वाचला असता याची मला पूर्ण खात्री होती, त्यामुळे तुमचा गैरसमज तुमच्याजवळच ठेवा, असं म्हणत आता सरोज मॅडम अद्वैतला भेटण्यासाठी जातात. परंतु कलाला मात्र तिथेच थांबावं लागतं. आता कलाचा जीव कासावीस होत असतो, तिला अद्वैतला भेटायचं असतं. तर दुसरीकडे कलाला भेटण्यासाठी अद्वैतचा जीव कासावीस झालेला असतो. आता ज्यावेळी सरोज मॅडम अद्वैतला भेटण्यासाठी जातात त्यावेळी अद्वैत विचारतो, खरे कुठे आहे? परंतु सरोज मॅडम खोटं बोलत म्हणतात, ती निघून गेली आहे. आता मात्र अद्वैतला खूप वाईट वाटतं की आपली अशी अवस्था असतानाही खरे इथून निघून गेली आहे. आता एवढं सगळं घडून खरे आपल्याला न भेटताच निघून गेली हे समजताच अद्वैतचं मन थोडं दुखावतं. परंतु त्याचं मन पुन्हा एकदा त्याला समजावत म्हणतं, नाही, हे शक्यच नाही, आपल्याला अशा परिस्थितीत खरे खट कुठेही सोडून जाणारच नाही, कारण या अगोदर आपल्यावर अशी वेळ आली होती त्यावेळी स्वतःच्या हातातील बांगड्या विकायला काढणारी खरे आज आपल्याला सोडून अशी निघून नाही जाणार. आई आपल्याशी काहीतरी खोटं बोलत आहे हे अद्वैतला जाणवत असतं. सरोज मॅडम विचारतात, काय झालं आहे अद्वैत? तर अद्वैत म्हणतो, काही नाही. तर आता सरोज मॅडम अद्वैतची भेट घेतात आणि त्यानंतर बाहेर येतात आणि नैनाला म्हणतात, तुला जर चांदेकरांच्या घरामध्ये राहायचं असेल तर कलाला अद्वैतला भेटायला द्यायचं नाही. तर दुसरीकडे कलाही अद्वैतच्या काळजीने कासावीस झालेली असते आणि म्हणूनच ती पुन्हा एकदा अद्वैतला भेटण्यासाठी येते. परंतु नैनाही सरोज मॅडमच्या सांगण्याप्रमाणे आता कलाला अडवते आणि म्हणू लागते, कला तू अद्वैतला भेटू शकत नाही.
आता मात्र कलाला धक्काच बसतो. कलाला खूप वाईट वाटतं. कला ही नैनाला रिक्वेस्ट करते, परंतु नैना काही कलाला भेटायला देत नाही. आता मात्र कला विचार करते, तर दुसरीकडे अद्वैत हा कलाला आवाज देत असतो. आता तो आवाज कलाच्या कानावर पडतो. कला मनाशीच म्हणते की चांदेकरला आता माझी गरज आहे, त्यामुळे मला काहीही करून चांदेकरपर्यंत पोचायलाच हवं. आता नकळतपणे सर्वांच्या डोळ्यावर धूळ फेकत आता कला ही अद्वैतपर्यंत पोहोचलेली असते. त्या दोघांची मनं, त्या दोघांचं प्रेम एकमेकांना पुन्हा एकदा जवळ आणतं. आपण एकमेकांचे कोणीही लागत नाही असं दरवेळी एकमेकांना सांगणारे कला आणि अद्वैत, परंतु ज्यावेळी वाईट वेळ येते त्यावेळी मात्र खंबीरपणे एकमेकांच्या पाठीशी उभे असतात. आता त्याचप्रमाणे अद्वैत आणि कला एकमेकांच्या हातात हात देतात. अद्वैत कलाची मस्करी करू लागतो, तर कला म्हणते काय चांदेकर? तर अद्वैत कलाला म्हणतो खरे जर माझी सेवा केलीस तर तुला पुण्यच लागेल. तर आता कला अद्वैतचे हातपाय चेपून देत असते. आता अद्वैत कलाकडे पाहत असतो, तर कला अद्वैतकडे. आता अद्वैत कलाला विचारतो तू कशी आहेस? कला म्हणते मी अगदी ठीक आहे, परंतु चांदेकर तू ठीक आहेस ना? तर अद्वैत म्हणतो अगं तू असताना मला काय होणार आहे, मी बघ एकदम ठणठणीत आहे. तर कला म्हणते हे सगळं काही आई अंबाबाईच्या कृपेमुळे झालं आहे. तर अद्वैत म्हणतो हो, आई अंबाबाईची कृपा तर आहेच, परंतु माझ्या पाठीशी असणारी आई अंबाबाई तर तूच आहेस, कारण तूच तर मला हॉस्पिटलमध्ये घाईघाईने घेऊन आली आहेस. तर आता कला ही अद्वैतला म्हणते चांदेकर तसं काहीच नाही, परंतु तू हे चुकीचं केलं आहेस. अरे तुला माहीत होतं की तुला धुराचा त्रास होईल, तरीसुद्धा तू आगीच्या डोहामध्ये उडी घातलीस आणि मला वाचवलंस. एकदा नव्हे तर दोनदा माझ्यासाठी पुन्हा तू आगीच्या डोहामध्ये उडी घातलीस आणि आई अंबाबाईचा फोटो वाचवलास. चांदेकर हे सगळं करायची काही गरज होती का? अद्वैत म्हणतो की हो, कारण माझ्यासमोर तू आगीमध्ये अशी तडफडत होतीस, आगीमध्ये होरपळून निघत होतीस, ते मी पाहू शकत नव्हतो आणि म्हणूनच मी तुला वाचवलं आहे. आणि त्यानंतर आई अंबाबाईला ती फोटोत का असेना, परंतु शेवटी तिचाच कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि तिचा फोटो आज असा होरपळून निघाला असता तर तुझ्या मनाला ते लागलं असतं आणि तू पुन्हा एकदा तो फोटो वाचवण्यासाठी त्या आगीत उडी घेतली असतीस. आणि तू जर असं काही केलं असतं तर तुझ्या आईवडिलांना त्रास झाला असता आणि तुझ्या आईवडिलांचा होणारा त्रास मी पाहू शकत नव्हतो आणि म्हणूनच तुझ्या नकळतच मी पुन्हा एकदा आई अंबाबाईचा फोटो वाचवण्यासाठी गेलो. तर आता कला हात जोडून अद्वैतचे आभार मानत म्हणते चांदेकर मी खरंच तुझे हे उपकार आयुष्यभर कधीही विसरणार नाही. असं म्हणत आता कला ही अद्वैतचे हात जोडून आभार मानत असते. अद्वैत म्हणू लागतो बस झालं आभार प्रदर्शन, मी तुला पाय चेपायला सांगितले आहेत ना. असं करत आता अद्वैत कलाकडून सेवा करून घेतो. आता दोघंही खूप हसत खेळत असतात. अद्वैत म्हणतो आज भांडायचं नाही आहे का? कला म्हणते नाही, यापुढे मी कधीच भांडणार नाही. तू माझ्याशी कितीही भांडलास, कितीही वाद घातलास तरीसुद्धा मी भांडणार नाही. अद्वैत विचारतो खरंच? बघा अजूनही ठरव. तर कला म्हणते हो, मी मनाशी पक्कं ठरवलं आहे. तर आता अद्वैत जेव्हा कलाची मस्करी करतो त्यावेळी कला म्हणते चांदेकर अद्वैत म्हणतो, आताच म्हणालीस ना मी तुझ्याशी भांडणार नाही, मग? तर आता कला म्हणते, नाही नाही, मी खरंच भांडणार नाही, मी विसरूनच गेले होते. अद्वैत म्हणतो, मला माहीतच आहे ना, कारण तू भांडली नाहीस तर कसं होईल आणि तू जर माझ्याशी भांडली नाहीस तर तुझा दिवस चांगला होणार नाही आणि मलाही कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटेल. असं म्हणत दोघांचीही मज्जा मस्करी चालू असते. दोघंही अगदी मनापासून एकमेकांमध्ये गुंतून गेलेले असतात, भारावून गेलेले असतात. सरोज मॅडमना मात्र काहीच माहीत नसतं. तर कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर मी येते. तर अद्वैत विचारतो, कुठे निघाली आहेस? तर कला म्हणते, सरोज मॅडमना कळण्या अगोदर मला इथून निघून जावं लागतं. तर आता मात्र अद्वैत म्हणतो, का? तर कला म्हणते, नाही असंच. तर अद्वैत म्हणतो, मला माहीत आहे, माझ्या आईनेच तुला सांगितलं आहे ना की मला भेटायचं नाही. आता मात्र कला शांतच होते. अद्वैत म्हणतो, मी माझ्या आईशी वाद घालू नये किंवा तिला काही बोलू नये म्हणून तू माझ्याशी खोटं बोलतेस, परंतु मला माहीत आहे. परंतु खरे तू कुठेही जाऊ नकोस, तू माझ्यासोबतच थांब. असं म्हणत अद्वैत कलाचा हात पकडतो आणि तिला थांबवून घेतो. दुसरीकडे पाहायला मिळतं आता सरोज मॅडम आबांना फोन करतात. आबांचा जीव कासावीस झालेला असतो. आबा म्हणतात, सरोज अगं काय झालंय, माझा अद्वैत कसा आहे, माझा अद्वैत ठीक आहे ना? आबांचे प्रश्नावर प्रश्न चालू होतात. सरोज मॅडम म्हणतात, आबा शांत व्हा, तुम्ही काळजी करू नका, आपला अद्वैत ठीक आहे. आता अद्वैत शुद्धीवर आला आहे. तर आबा म्हणतात, आई अंबाबाईच पावली, आता माझ्या अद्वैतला भेटण्यासाठी मी हॉस्पिटलला येत आहे. सरोज मॅडम म्हणतात, नाही नको आबा, अहो तुम्ही दगदग करू नका, अद्वैत लवकरच घरी येईल. आबा म्हणतात, नाही, अद्वैत घरी येईपर्यंत माझा जीव काही शांत होणार नाही. जोपर्यंत स्वतःच्या डोळ्याने मी माझ्या नातवाला पाहत नाही तोपर्यंत माझा जीव काही शांत होणार नाही. मी हॉस्पिटलला येणारच आहे. असं म्हणत आता आबा आणि रजनी काकूही अद्वैतला भेटण्यासाठी हॉस्पिटलला यायला निघालेले असतात. तर दुसरीकडे सरोज मॅडम फोन ठेवतात आणि आता पुन्हा एकदा अद्वैतला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये जात असतात. परंतु त्याचवेळी कलाही अद्वैतसोबत गप्पा मारत असते. आता सरोज मॅडमना आपल्या नकळतच कलाही अद्वैतला भेटायला गेली आहे हे कळेल का, की अद्वैत कलाला वाचवण्यामध्ये यशस्वी ठरेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.